आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता जय किसान जय विज्ञानमध्ये आपण बघणार आहोत चिकूसाठी लाभदायी ठरलेल्या एका विशेष खताचा खास रिपोर्ट. चिकूचं पीक महाराष्ट्रात येऊन 2 शतकं झाली, पण चिकूचं पीक वारंवार घेतल्यामुळे याचा परिणाम इथल्या जमिनीतल्या आरोग्यावर झाला आणि जमिनीतले अन्न घटक जे आहेत ते कमी झाले आणि त्याचमुळे चिकूमध्ये रोगराईचं प्रमाण वाढलं. आणि म्हणूनच या समस्येवर उपाय म्हणून अन्नद्रव्याची कमतरता भरून काढण्यासाठी एक विशेष खत घोलवडच्या एका शेतकऱ्यानं बनवलंय. बघूयात यावरीलच आमचा हा खास रिपोर्ट.
घोलवडचे हे चिकू फक्त भारतीयांचीच नाही तर परदेशी नागरिकांच्या जिभेची तृप्ती करत आहेत. सध्या या चिकूच्या बागा फोफावल्या जरी असल्या तरीही मध्यंतरी झाडांवर पडणाऱ्या किडीमुळे हे चिकू नामशेष होण्याच्या मार्गावर होते. अशातच काही प्रयोगशील शेतकरी एकत्र आले आणि त्यांनी चिकू वाचवण्यासाठी वेगवेगळे प्रयोग राबवायला सुरुवात केली. यातलाच एक प्रयोग म्हणजे सेंद्रिय खतांची निर्मिती.
शेणखत, बकरीच्या लेंड्या, चिकन मॅन्युअर, बोन मिल, एरंडीचं खत, निंबोळी पावडर या सर्वांचं भारतभरातून श्रेष्ठ क्वालिटीच्या वस्तू सोर्स करून आणल्या. त्याचं एक कॉम्बिनेशन खत बनवलं.
सेंद्रिय खतांमध्ये शेळीचं खत आणि शेणखत वेगवेगळं वापरलं जात होतं, परंतु प्रत्येक वेळेस ही खतं वेळेवरती उपलब्ध होत नसल्यानं बोथरा आणि त्यांच्या मित्रांनी नवीन मिश्रित सेंद्रिय खत तयार करण्याचा निर्णय घेतला. खतासाठी वापरण्यात आलेलं नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश झाडांना उपलब्ध करून देणाऱ्या बॅक्टेरियाचं कल्चर मिक्स केलं आणि एक नवीन खत तयार झालं.
माझ्याकडे 1600 झाडं आहेत. त्या सर्व झाडांना मी 10-10 किलो प्रति झाडं तसं खत टाकून बघितला. त्यामुळे गेल्या डिसेंबरपासून मला दरवर्षीपेक्षा 25% ते 30% उत्पन्न चांगला भेटलेलं आहे. आणि दुसरं फक्त उत्पन्नच नाही, बाजारभाव पण, क्वालिटी पण सुधारली त्याच्यामुळे चिकूची, आणि बाजारभाव पण सर्वांपेक्षा जास्त भेटलेला आहे.
या खतांचा वापर त्यांनी चिकूच्या जवळपास 100 हेक्टरच्या बागांमध्ये केला आणि त्याचा चांगला परिणामही दिसून आला. चिकूच्या फळामध्ये सुधारणा झाली आणि उत्पादन साधारण 25 ते 30% वाढलं आणि मुख्य म्हणजे खतांचा खर्चही कमी झाला. अलीकडच्या काळात चिकू पोखरून बी खाणारी अळी तसंच पानांवर पांढरी जाळी निर्माण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव आढळून येतो. मुळांना बुरशी येणं असे अनेक रोग सुद्धा पिकांवर पडत होते. मात्र या सर्व रोगांवर मिश्रित सेंद्रिय खत उपयुक्त असल्याचा दावा कृषी मंडल अधिकाऱ्यांनी केलेला आहे.
चिकूमध्ये आपला बी पोखरण्याची आळी आहे, त्याचा जास्त परिणाम होतो. त्यासाठी म्हणजे एप्रिल फळझाडं म्हणजे चिकूच्या याच्यावर म्हणजे नासाडीवर परिणाम होतो तो. त्यासाठी एप्रिल मे महिन्यामध्ये फवारणी वगैरे केल्या तर त्याचं ते चिकूमध्ये जी बी बी येते त्याच्यावर नियंत्रण नक्कीच होऊ शकतं ते.
इच्छा तिथे मार्ग ही म्हण बोथरा आणि त्यांच्या मित्रांनी फक्त खरीच करून नाही दाखवली, तर चिकू बागांचं होणारं नुकसानही टाळलेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा घोलवडचे चिकू साता समुद्रापार जाण्यासाठी सज्ज झालेले आहेत. पालघरहून विजय राऊत, News18 Lokmat.
आणि शेतकऱ्याच्या या यशोगाथेसोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या अपडेटसह लगेच परत येतोय. बघत रहा News18 Lokmat.